नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आताची एक मोठी बातमी बीड जिल्ह्यामधून येते. मुस्लिम धर्मियांचा पवित्र सण असलेल्या रमजान ईदच्या काही तास आधी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावातील मशिदीमध्ये स्फोट झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला. यामुळे मशिदीच्या भिंतींना तडे गेलेत. गेल्या काही महिन्यांपासून बीड जिल्हा हा विविध कारणांनी चर्चेत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील वातावरण ढवळून निघालं. या प्रकरणानंतर बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला. आता त्यातच मुस्लिमांचा पवित्र सण असणाऱ्या रमजान ईदच्या काही तास आधी रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास बीडमधील गेवराई तालुक्यातील अर्धमसला मशिदीमध्ये स्फोट झाला. या स्फोटामुळे मशिदीमधील फरशींना आणि भिंतींना तडे गेलेत. या घटनेनं संपूर्ण MAHARASHTRAत एकच खळबळ उडाली. पोलिसांनी या प्रकरणात तातडीनं पावलं उचलायला सुरुवात केली असून घटनास्थळी पोलीस दलाचं बॉम्ब शोधक पथक आणि फॉरेन्सिक टीमही दाखल झाली आहे. अर्धमसला गावातील मशिदीत झालेल्या स्फोटाच्या घटनेचं गांभीर्य ओळखत छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी घटनास्थळी भेट दिली. तर पोलीस अधीक्षक नवनीत कावत सकाळपासूनच घटनास्थळी ठाण मांडून आहेत. या प्रकरणी पोलिसांनी 2 जणांना ताब्यात घेतलं असून पोलिसांच्या वतीनं बीडमधील जनतेला शांततेचं आवाहन करण्यात आलंय. याप्रसंगी बोलताना बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत नेमकं काय म्हणाले पाहूयात.
मग घटना रात्री आमच्या लक्षात आली होती. सकाळी 4 वाजता ग्रामपंचायत गावाच्या सरपंच आमच्या पोलिसांना फोन आला होता. पोलिसांनी इमिडिएटली 20 मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन 1 तास ॲडिशनल SP, आमचे BDDS team, आमचे RCB, QRT सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती, लगेच आमचे पोलीस तिथे पोहोचले होते आणि 6 वाजता, सकाळी 6 वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी बीड पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे तर फिर्यादीला बोलून आपण फिर्यादसुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. 2 आरोपी आमच्या ताब्यात आहे, FIR दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मिटिंगसुद्धा झालेली आहे. मी सगळ्या लोकांना आश्वासित केलेलं आहे, त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे ॲज ए SP Beed म्हणून सगळ्या लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीसतर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळ्या लोकांना आश्वासन देतो की आम्ही 100% त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.